की तुम्ही कमीत कमी, कमी शब्दामध्ये तीस सेकंदात पिक्चर सांगता आली पाहिजे फॉर यू टू अट्रॅक्ट सबबडी सो मी त्यांना एक एका मेसेजमध्ये uh, एक मेसेज केला की ह्या ह्या असा असा मला एक चित्रपट करायचा इट्स अ स्टोरी ऑफ अ मराठा वॉरियर आय स्टील रिमोन इट्स अ स्टोरी ऑफ अ मराठा वॉरियर विथ हिज लिमिटेड आर्मी ही स्केल्ड अप टू अटॅक अ मॉगल फोर्ट ओवर नाईट अँड वन इट फॉर हिज किंग अँड फ्रेंड छत्रपती शिवाजी महाराज इट्स द स्टोरी अँड द पेज इन द हिस्ट्री ऑफ इंडिया विच चेंज द हिस्ट्री अँड जॉग्रफी ऑफ आर नेशन तानाजीराव मालुसरांचं जे सॅक्रिफाईस आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जी स्ट्रॅटेजी होती त्याच्यामुळे आपण आज वाचलो शंभर सो मी त्यांना एवढाच एक मेसेज केला अँड त्याच्यानंतर त्यांचा मेसेज आला की माय मॅनेजर विल कॉल यू